नमस्कार मित्रांनो, मंथन चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. या पद्धतीचे महानगरपालिकेचे वारे वाहू लागलेत आणि या वाऱ्यांमध्ये ज्या पद्धतीनं भारतीय संविधानाची परिस्थिती कशा पद्धतीने वाताहतीची झालेली आहे ना, हे आज स्पष्टपणे आपल्याला जाणवत आहे. मित्रांनो, संभाजीनगर महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये ज्या पद्धतीनं सर्वच पक्षांनी आपले उमेदवारी अर्ज दाखल केले आणि या उमेदवारी अर्जामध्ये स्पष्ट गावाचं नाव म्हणून छत्रपती संभाजीनगर हे नाव लिहिण्यात आलं. पण Amimच्या वतीनं जेव्हा हेच उमेदवारी अर्ज भरण्यात आले तर या उमेदवारी अर्जामध्ये औरंगाबाद या पद्धतीचे नावाचा उल्लेख करण्यात आला. वास्तविक स्वरूपात हे नावाचे उल्लेख खऱ्या अर्थानं संविधानाच्या चिंधड्या उडवणार आहेत. कशा पद्धतीने आम्ही आमची मक्तेदारी स्थापन केली आहे याचं दाखवणारा तो आविर्भाव आहे. मित्रांनो, खऱ्या अर्थानं ज्या पद्धतीने बदल घडत जातात आणि ते बदल स्वीकारले जातात, ज्या पद्धतीच्या भूमिका येत जातात आणि खऱ्या अर्थानं भारत हा धर्मनिरपेक्ष देश आहे. इथं कसल्याही पद्धतीचा कसलाही धर्माचा पगडा अजून तरी या भारताच्या विचारसरणीवर नाही असं आम्हाला स्पष्ट जाणवत आहे. कारण की कोणत्याही गोष्टी करताना ज्या पद्धतीच्या भूमिका शासकीय अधिकाऱ्यांकडून घेतल्या जातात किंवा राजकीय भूमिकेत जेव्हा लोक वागायला लागतात ना, तेव्हा या सगळ्या भूमिका आम्हाला स्पष्ट जाणवायला लागतात की आम्ही धर्मनिरपेक्ष आहोत. पण एकाच पक्षाला धर्माची परिस्थिती बांधण्याची परवानगी कोणी दिली? वास्तविक स्वरूपात जेव्हा जेव्हा सुरुवातीच्या काळात जेव्हा शहराचं नाव हे औरंगाबाद होतं, संभाजीनगर परिवर्तन करण्यात आलेलं नव्हतं, तेव्हाही शिवसेनेचे लोक संभाजीनगर कंसात औरंगाबाद अशा पद्धतीने लिहिले जात होतं. परंतु आज ज्या पद्धतीचा आविर्भाव इम्तियाज जलील प्रत्येक ठिकाणी वापरतायत ना, त्यामुळं सामाजिक परिप्रेक्ष्यामध्ये आम्ही कसे वेगळे आहोत, आम्हाला कशा पद्धतीने वेगळी व्यवस्था करण्यात आली आहे, आमचे विशेष अधिकार कशा पद्धतीने आहेत याची प्रचिती देणारं ते वाक्य होतं. ऐक अतुल सावे, हे शहर औरंगाबाद आहे, औरंगाबादच राहणार अशा पद्धतीच्या भूमिका एका मंत्र्याला वापरताना ज्या पद्धतीने इम्तियाज जलील कोट करत होते ना, तर खऱ्या अर्थानं त्या मंत्रिपदाची काय अवस्था आहे.
कारण की ज्या पद्धतीनं अतुल सावे यांना व्यक्तिगत पद्धतीने काही म्हटलं असतं तरी काही फरक पडला नसता, पण एका मंत्रिपदावर राहणाऱ्या माणसाला जेव्हा तुम्ही त्या पद्धतीनं आव्हानं देतायत, तुम्ही त्या पद्धतीने चिथावण्या देतायत आणि या चिथावण्या देत असताना तुम्ही जी मांडलेली तुमची बुद्धीची कौशल्य तुम्ही सारीपाटावर मांडतायत ना, ह्याचा विचार झाला पाहिजे. वास्तविक स्वरूपात अशाच पद्धतीची परिस्थिती केंद्रात सुद्धा आहे. माननीय नरेंद्र मोदींना जेव्हा जेव्हा उद्गार केलं जातं तर विरोधी पक्षांकडून या पद्धतीच्या भूमिका, आणि आजही ओवैसी कधीही स्पष्टपणे मोदी या शब्दाचा उच्चार करत नाहीत. ते जस काय फारशियन, पर्शियन किंवा कुठल्या अरबस्थानामधून आल्यासारखा मोदी. अरे काय मोदी, कोणत्या परिस्थितीत राहताय? भारताची परिस्थिती स्वीकारताय तर भारताच्या पद्धतीने वागा. तुमच्या मक्तेदाऱ्या आणि तुमच्या लांजून पांजून करणारी सरकार उलटलीत आता. जिथं विशेष दर्जा प्राप्त होण्यासाठी, स्वतःची वोट बँक वाचवण्यासाठी तुमचे लांजून पांजून केले जात होते. पण जेव्हा समान नागरिक कायदा आणि समान हक्क विषय येऊन विकासांवर सगळ्यांचा अधिकार सारखा आहे म्हणणारा विचार जर समोर येत असेल, खऱ्या अर्थानं या गोष्टीमध्ये अशा पद्धतीचे दुटप्पी विचार हे खपवले गेले नाही पाहिजे. पण काय आहे की ब्युरोक्रॉसीमध्ये ज्या पद्धतीची भूमिका बदलत चाललेली आहे आणि आजही ही जी कार्यपालिका आहे ती कार्यपालिका बदल स्वीकारायला तयार नाहीत. त्यामुळं आजही त्याच पद्धतीच्या परिस्थिती सामाजिक पटलावर आम्हाला पाहावयास लागतात. खऱ्या अर्थानं जेव्हा Sambhajinagar नाव हे गॅझेटद्वारे बदलण्यात आले आणि प्रत्येक ठिकाणी शासनाने घेतलेल्या निर्णयाला मान्य करण्याची परिस्थिती आम्ही स्वीकारली पाहिजे. भलेही त्यावेळेस कुतुबशहाने किंवा अल्लाउद्दीन खलजीने किंवा औरंगजेबने या शहराची नावं बदलली आणि त्याचा स्वीकार आम्ही हळूहळू आमच्या पद्धतीने तो स्वीकार आम्ही केला ना. पण आज शासनाने जेव्हा संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगर हे नाव आज जरी बदललं असेल तर तुमच्या पोटात का दुखतं? का त्या संभाजी महाराजांचं तुम्ही नाव घेताना तुम्हाला एवढ्या जिभेवर तुमच्या सुरकुत्या पडतात? तुम्हाला सामाजिक परिप्रेक्ष्याची जेव्हा तुम्ही राजकीय भूमिका मांडताना तेव्हा या राजकीय भूमिकेत आम्ही सर्वजण समान आहोत याचीही भूमिका ठेवली पाहिजे. वेगळ्या प्रतीच्या वृत्त्यांना वापरून स्वतःची मक्तेदारी असल्यासारखी तुम्ही जर भूमिका मांडत असताल तर खऱ्या अर्थाने कुठे गेली धर्मनिरपेक्षता आणि कुठे गेला समान अधिकार? सगळ्या चिंधड्या उडवतायत ना तुम्ही.
ज्या पद्धतीने माननीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी जेव्हा या सगळ्या गोष्टीची प्रारब्ध सुरू केली तेव्हा खऱ्या अर्थानं या शिवसेनेला कशा पद्धतीने उपेक्षित करण्यात आलं होतं. पण जशी जशी हिंदू मानसातली जेव्हा विचारसरणी जागृत होत गेली आणि त्या जागृतीमधून शिवसेनेला प्रतिष्ठा मिळाली. पण ही रजाकारी प्रवृत्ती जेव्हा अशा पद्धतीने आसुडीत होते आणि सामाजिक परिस्थितीमध्ये आपली एक मक्तेदारी आहे असं सांगण्याचा प्रचार करायला सुरुवात करते ना, तर खऱ्या अर्थानं रजाकार अजूनही मराठवाड्यातून हद्दपार झालेला नाही हे स्पष्ट जाणवत आहे. काय ती मुघली मानसिकता, काय गरज आहे त्या मुघली मानसिकतेचा अभिमान बाळगण्याची? ज्या ज्या देशावर कधीही हुकुमशाहीच्या परिस्थितीत जनतेला चिरडला गेलं, विशेष अधिकार देऊन एका वर्गाला वर आणण्यात आलं आणि सामाजिक परिप्रेक्षामध्ये स्वतःची मक्तेदारी निर्माण करून दुसऱ्याला दाबण्याचा प्रयत्न जर ज्या ज्या विचारातून निर्माण होतो त्या विचाराला का पुढे आणायचंय? जर आम्ही भारतीय आहोत, भारतीय संविधानाने चालणार आहोत आणि भारतीय संविधानाने केलेले बदल आम्हाला स्वीकारले पाहिजेत, तर त्या ठिकाणी माजी खासदाराकडून जर या पद्धतीच्या भूमिका येत असतील तर खऱ्या अर्थानं आज आत्मचिंतन आणि आत्मविवेचन करण्याची गरज आहे. परंतु कसं आहे, आमच्याकडं त्या मताच्या राजकारणाच्या पायी आम्ही एवढे लाचार झालेलो आहेत की एखादा तटस्थ भूमिका आणि एखादी ताठर भूमिका घेण्यासाठी आम्ही आजही कटिबद्ध नाही. ज्या रामाच्या राज्यामध्ये ज्या धर्मनिरपेक्ष म्हणल्यानंतर सगळ्यांना समान अधिकार होते ना. अयोध्या आंदोलन चालू होतं, अयोध्या आंदोलन चालू असताना ज्या पद्धतीनं रामाचं नाव घेणं हे प्रशासनाने बंधनकारक केलं, रामाचे गाणे वाजवणे बंधनकारक केले होते, त्या पद्धतीने सगळ्यांसाठी का ती चतुसूत्री वापरली जात नाही? मग ह्याच्यासाठी आमच्या तोंडावर फक्त लावलेले प्रश्नार्थक चिन्ह आहे आणि आम्हाला तोंड दाबून बुक्क्याचा मार आहे. मित्रांनो, खऱ्या अर्थानं या सगळ्या परिपटलामध्ये ज्या पद्धतीच्या परिस्थिती निर्माण झाल्या त्या परिस्थितींना आम्हाला स्वीकारणं हे गरजेचं आहे. भलेही कोणी असो, राष्ट्रपती का असेना, आम्हाला या सगळ्या गोष्टी संविधानाने आमच्यावर बंधनकारक ठेवलेल्या आहेत आणि केलेले बदल हे स्वीकारावेच लागतील. पण हे स्वीकारण्याची मानसिकता मात्र आमच्यात अजूनही निर्माण झालेली नाही. कारण की आजपर्यंत करत आलेल्या लांजून फंजुनामुळे आजही त्याच विशेष अधिकाराची जाणीव आमच्या मनात निर्माण होते आणि त्यामुळेच अशा पद्धतीच्या गौरवोक्त्या प्रसार माध्यमासमोर येऊन आपली जी भूमिका आहे ती दाखवण्याचा प्रयत्न केला. इम्तियाज जलीलने हे वापरलेलं वाक्य खऱ्या अर्थानं आज प्रत्येक भारतीयाला विचार करणार आहे.
ज्या पद्धतीने बदल केले, ज्या पद्धतीने परिस्थित्या बदलल्या, त्या परिस्थितींना बदलांना स्वीकारणं गरजेचं आहे. कारण की सगळ्या एका मानसिकतेला धरून केलेले बदल नाही आहेत आणि हे बदल स्वीकारून सामाजिक परिस्थितीमध्ये सलोखा जपणे हे प्रत्येकाचं आद्य कर्तव्य आहे. त्यामुळे सामाजिक परिस्थिती जपण्यासाठी आता तरी इम्तियाज जलील आपली भूमिका बदला आणि सामाजिक परिस्थितीमध्ये ज्या पद्धतीने संभाजीनगर हे नाव कोरण्यात आलंय आणि हे नाव ठेवण्यात आलंय, हे संभाजीनगर नाव तुम्हाला पाहावंच लागेल. नमस्कार.